मंडळी, आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये व वास्तुशास्त्रामध्ये अनेक अशा काही गोष्टींबद्दल सांगण्यात आलेले आहे, ज्या गोष्टींचे आपण पालन केले किंवा त्या गोष्टींबद्दल सविस्तरपणे माहिती जाणून घेतल्यास आपले जीवन समृद्ध होऊ शकते. तसेच आपण आपल्या मनाची शांती व आध्यात्मिक जीवन समृद्ध बनवू शकतो. या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. आपल्या घरातील प्रत्येक गोष्टीचे महत्त्व वेगळे असते. त्या सर्व गोष्टींचा परिणाम घरातील सदस्यांवर सकारात्मकरित्या किंवा नकारात्मकरित्या होत असतो. आपल्या घरातील सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे Umbharatha. आपण जेव्हा घराची बांधणी करत असतो तेव्हा घरामध्ये प्रवेश करताना दरवाजाच्या खाली जी लाकडी पट्टी असते तिला आपण Umbharatha असे म्हणतो. हा Umbharatha पार करूनच आपण आपल्या घरामध्ये प्रवेश करतो. घर बांधणी करत असताना घराच्या प्रवेशद्वाराजवळ आपण चार लाकडी फळी तयार करतो, त्याला आपण चौकट म्हणतो. परंतु हल्ली प्रत्येकजण आपापल्या आवश्यकतेनुसार व वेगवेगळ्या ट्रेंडनुसार घरे बांधतात. अशा वेळी घराला Umbharatha बांधला जात नाही. परंतु आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये Umbharatha बांधण्याचे अनेक सकारात्मक परिणाम व संकेत सांगण्यात आले आहेत. अनेकदा असे म्हटले जाते की जर आपल्या घरामध्ये माता महालक्ष्मीचा वास नेहमी असायला हवा, आपल्या घरामध्ये नेहमी पैसा हसता खेळता असायला हवा, यासाठी घराला Umbharatha असायलाच हवा. पूर्वीच्या काळी आपल्या घरातील अनेक ज्येष्ठ मंडळी उंबरठ्याची पूजा अर्चना करत असत. Umbharatha हा आपल्यासाठी अनेकदा शुभ ठरत असतो. जेव्हा आपण एखाद्या मंदिरामध्ये प्रवेश करतो तेव्हा देवदर्शनासाठी जात असतो तेव्हा उंबरठ्याचे पाय आपण सगळेजण पडत असतो, कारण की उंबरठ्यामुळे आपल्या शरीरात अनेक सकारात्मक ऊर्जा प्रवेश करत असतात. Umbharatha पार केल्याशिवाय आपण देवांचे दर्शन देखील घेत नाही. म्हणूनच अशा वेळी जेव्हा आपण आपल्या घराची रचना किंवा बांधणी करत असतो तेव्हा Umbharatha बांधल्यास हवा. त्याचबरोबर जेव्हा बाहेरील व्यक्ती आपल्या घरामध्ये येते तेव्हा त्या व्यक्तीने Umbharatha पार करूनच आपल्या घरात यायला पाहिजे. जर आपण आपल्या घराला Umbharatha बांधला तर यामुळे अनेक सकारात्मक परिणाम मानवी जीवनावर होत असतात. आपल्या घरामध्ये नेहमी सुख, शांती आणि वैभव नांदत असते. यामुळे माता महालक्ष्मी आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी निवास करते व आपल्या घरातील सदस्यांना नेहमी सुख, शांती, वैभव प्राप्त होऊन त्यांच्या जीवनामध्ये आनंदी आनंद निर्माण होत असतो. ज्या घराला Umbharatha नसतो अशा व्यक्तींच्या जीवनामध्ये नेहमी अडीअडचणी, संकटे एका मागोमाग एक येत असतात, असे अनेकदा पाहायला देखील मिळाले आहे. उंबरठा बांधल्यामुळे कोणतीही वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. म्हणूनच प्रत्येकाने आपल्या घरातील स्त्रीने उंबरठ्याची पूजा अर्चना करायलाच हवी. Umbharatha बांधलेल्या आपल्या घरातील व्यक्तींना सकारात्मक ऊर्जा प्राप्त होऊन अनेक वाईट शक्तींचा नाश होतो. तुमच्या शत्रू तुमच्यावर चुकीच्या कारवाया करत असतात, काही वाईट परिणाम तुमच्यावर होत असेल तर त्या सगळ्यांचा प्रभाव देखील तुमच्यावर कमी होतो, कारण की उंबरठ्यामुळे शत्रूची वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. अनेक वाईट शक्ती घराच्या बाहेरच वास्तव्य करतात, म्हणूनच प्रत्येकाने आपल्या घराला Umbharatha अवश्य बांधलेला हवा. हिंदू धर्मशास्त्रामध्ये सांगण्यात आलेले आहे की जेव्हा आपण एखादे काम करण्यासाठी बाहेर जात असतो तेव्हा Umbharatha आपल्याला आपण कोठे जात आहोत याबद्दल विचारणा करत असतो आणि बाहेरून जेव्हा आपण घरी येतो तेव्हा Umbharatha अशा वेळी प्रश्न विचारतो की बाहेरून काही आपण वाईट काम करून आलेलो नाही ना. याचा अर्थ आपल्या जीवनातील अनेक चांगल्या व वाईट गोष्टींचा साक्षीदार हा Umbharatha असतो आणि म्हणूनच आपल्याला Umbharatha देखील नेहमी स्वच्छ ठेवायला हवा. आपल्या घरातील सवाष्ण स्त्रीने नेहमी उंबरठ्याची पूजा करायला हवी, कारण की माता महालक्ष्मी आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी राहावी असे जर वाटत असेल तर घरातील मुख्य स्त्रीने उंबरठ्याची नेहमी पूजा करायला पाहिजे व त्याचबरोबर उंबरठ्याच्या आजूबाजूला कोणत्याही प्रकारची घाण व कचरा अजिबात ठेवू नये. ज्या ठिकाणी घाण व कचरा असतो अशा ठिकाणी माता महालक्ष्मी थांबत नाही. आजच्या काळात घराच्या प्रत्येक दारावर Umbharatha बनवला जात नसला तरी स्वयंपाकघर आणि घराच्या मुख्य दारावर Umbharatha असायलाच हवी. खरे तर लाकडी दाराचा Umbharatha शुभ मानला जातो, पण जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही जीवनशैलीनुसार संगमरवरी Umbharatha बनवू शकता. वास्तविक दाराच्या चौथ्या भागाला Umbharatha म्हणतात. असे म्हणतात की दाराचा Umbharatha घरामध्ये घाण आणि नकारात्मकता प्रवेश करू देत नाही. ते अधिक पवित्र बनवण्यासाठी मुख्य दारावर ओम आणि स्वस्तिक ही धार्मिक चिन्हे लावावीत. तसेच दाराच्या उंबरठ्याबाहेर रांगोळी काढून तुम्ही तो अधिक सुंदर आणि शुभ करू शकता. वास्तुशास्त्रात असेही नमूद केले आहे की घराच्या दाराचा Umbharatha मजबूत असेल तर कोणीही कुटुंबात मतभेद निर्माण करू शकत नाही किंवा शत्रू घरात प्रवेश करू शकत नाही. घराच्या इतर कोपऱ्यांप्रमाणेच दाराच्या चौकटीचीही वेळोवेळी दुरुस्ती करावी. तुटलेली दरवाजाची चौकट अशुभ मानली जाते. मुख्य दरवाजा किंवा मुख्य दरवाजाची चौकट बनवताना त्याखाली चांदीची तार लावावी. असे करणे खरे तर शुभ मानले जाते. असे मानले जाते की चांदीची तार घातल्याने घरातील वातावरण शांत राहते. तसे आजकाल एका दरवाजाची फॅशन आली आहे, परंतु वास्तूनुसार दोन दरवाजांचे दरवाजे नेहमी शुभ मानले गेले आहेत. विशेषतः घराचा मुख्य दरवाजा दोन दरवाजांचाच बनवावा. खरं तर एक दरवाजासाठी दरवाजाच्या चौकटीची आवश्यकता नसते, परंतु दोन दरवाजा दरवाजाच्या चौकटीशिवाय अपूर्ण असतो. जेव्हाही तुम्ही घराचा Umbharatha ओलांडता किंवा घराच्या उंबरठ्याच्या आत प्रवेश करता तेव्हा त्याला नमस्कार करण्याचा प्रयत्न करा. घराच्या उंबरठ्यावर बसून कधीही काहीही खाऊ नका आणि उंबरठ्यावर पाय ठोठावू नका, तो अशुभ मानला जातो. उंबरठ्यासमोर कधीही कचरा किंवा घाण ठेवू नका.
यामुळे देवी लक्ष्मी घरात प्रवेश करत नाही. मंडळी, घराच्या दाराला असलेल्या उंबरठ्याचे पूजन करणे हे आपल्या संस्कृतीचे प्रतीक आहे. घराच्या दाराचा Umbharatha हा रक्षण करणार आहे. पूर्वी असाही समज होता की एखाद्या व्यक्तीची येण्याची वेळ निघून गेल्यानंतरही ती व्यक्ती घरी आली नाही म्हणजे यायला खूप उशीर लागत असेल किंवा एखादी व्यक्ती लवकर घरी यावी असे जर वाटत असेल तर उंबरठ्यावर थोडे मीठ ठेवले जायचे किंवा एखादे फुलपात्र उंबरठ्यावर पालथे ठेवले जात असे. घराची लक्ष्मण रेखा म्हणजे Umbharatha. दारात आलेल्या व्यक्तीला बाहेर ठेवायचे की घरात घ्यायचे ही ठरवण्याची जागा ही Umbharatha असते. एखादी व्यक्ती जेव्हा उंबरठ्यावर पाऊल टाकते तेव्हा तो एक मूक साक्षीदार असतो. Umbharatha हे मर्यादेचे प्रतीक आहे. घराचे घरपण जपण्यासाठी अनेक मर्यादांचे पालन करावे लागते. हा Umbharatha घरातील भावना घरातच ठेवून बाहेरचे व्यवहार बाहेर ठेवतो. मराठीत उंबरठ्याला मर्यादाची उपमा दिली जाते. कोणी जर मर्यादा सोडत असेल तर त्याला Umbharatha ओलांडू नको अशी म्हण आहे. आपल्या जीवनात विचार, विकार, वाणी, वृत्ती आणि वर्तन यावर काही मर्यादा असाव्यात. ऋषींनी व आचार्यांनी वेदमान्य विचार सांगितले आहेत जे आचरणात आणले पाहिजे. विकारांवरही बंधन असले पाहिजे. अनिर्बंध विकार व्यक्ती व समाज दोघांचेही स्वास्थ्य नष्ट करतात. उंबरठ्याच्या बाहेरचा भाग हा सौर ऊर्जेचे, आतील भाग चंद्र ऊर्जेचे आणि मधला भाग पृथ्वीच्या ऊर्जेचे संतुलन राखतो. घरात आलेल्याची बातमी देणारा, वैभव व चारित्र्य रक्षक, लक्ष्मण रेषा व मर्यादा पालनाचा प्रेरक असा Umbharatha प्रत्येक दाराला हवाच. आणि गृहलक्ष्मीने उंबरठ्याचे पूजन करून अशी प्रार्थना करायची की हे प्रभो, माझ्या दारात सैतानाचे नाही तर संताचे स्वागत व्हावे, तसेच दारिद्र्याचे नाही तर लक्ष्मीचे पूजन व्हावे आणि माझे घर भोगाने होणाऱ्या भीतीने नाही तर प्रसादाने प्राप्त होणाऱ्या प्रसन्नतेने व्यापलेले असावे. धर्मशास्त्रानुसार उंबरठ्यावर श्री नरसिंह लक्ष्मी देवतेचे स्थान मानले आहे, तर चौकटीच्या वर विघ्नहर्ता श्री गणेशाचे स्थान आहे. त्यामुळे उंबरठ्यावर शिंक येणे हे अयोग्य मानले जाते. अलीकडे घराला Umbharatha लावण्याची पद्धत बंद होत चालली आहे, परंतु ती ती पुन्हा चालू करण्याबाबत बिल्डर्सना आग्रहाने सांगण्याची वेळ आली आहे, कारण उंबरठ्यामुळे अनेक पीडा बाहेरच्या बाहेर अडवल्या जातात.